जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून भारतीय जनता पक्ष अंबरनाथ तालुक्याच्या वतीने महिलांसाठी सन्मान महिलांचा या कार्यक्रमाचे आयोजन वांगणी शहरातील मध्यवर्ती बँकेसमोरील मैदानात करण्यात आले होते. आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली विराज देशमुख आणि त्यांच्या पत्नी गायत्री देशमुख यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी रंग माझा वेगळा मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेत्री विदिशा मस्कर, आप्पी आमची कलेक्टर मालिकेतील शिवानी नाईक आणि अपूर्वा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात शेकडो महिलांनी सहभाग घेतला असून महिलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी लॉटरी पद्धतीने पहिल्या 20 महिलांना पैठणी तर वॉशिंग मशीन, फ्रीज, TV अशा प्रकारच्या अनेक वस्तू बक्षीस देण्यात आल्या. यामध्ये उपस्थित सर्वच महिलांना आकर्षक भेटवस्तू देखील देण्यात आल्या असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. कार्यक्रमात भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
महिलांचा सन्मान व्हावा ही भारतीय जनता पार्टीची नेहमीच परंपरा आहे आणि त्याच अनुषंगाने बदलापूर आणि अंबरनाथ तालुक्यातील अंबरनाथ ग्रामीणने हा कार्यक्रम आयोजित करून एक खूप वेगळ्या प्रकारचं एक महिलांना सन्मान देण्याचा प्रयत्न केला आहे. विराज देशमुख, गायत्री देशमुख आणि आमचे अध्यक्ष राजेश पाटील यांनी आणि सर्वच आमच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या महिलांसाठी सन्मान मिळावा यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. महिलांच्या दृष्टीने एक वेगळा विचार घेऊन जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून हे कार्यक्रम करायचा होता, पण एका कार्यकर्त्याचा जाण्यामुळं हा कार्यक्रम लांबला होता आणि त्यामुळंच आज हा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. ज्या भगिनींना कुठेही काही अडचण असेल त्यांचा सन्मान करणं हे भारतीय जनता पार्टीचं कर्तव्य आहे आणि तेच आज कर्तव्य माझे कार्यकर्ते करतात. मनापासून त्यांना शुभेच्छा.
भारतीय जनता पार्टी ग्रामीण अंबरनाथ आयोजित मान महिलांचा सोहळा सन्मानाचा हा कार्यक्रम आपण आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केला आहे. उद्योग क्षेत्रात काम करत असताना सामाजिक क्षेत्रामध्ये आमदारांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत असतो. तर आमदार साहेबांच्या सूचनेनुसार किंवा मार्गदर्शनाखाली आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर महिलांसाठी काहीतरी करण्याची इच्छा होती आमच्या दोघांची, तर त्याच्या माध्यमातून महिलांसाठी काहीतरी करता यावं, समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो, तर या एक संकल्पनेतून आपण जागतिक महिला दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
नमस्कार, मी विदिशा मस्कर. आज मी वांगणी इथे आलेली आहे या कार्यक्रमासाठी. महिला दिनानिमित्त खेळ पैठणीचा हा कार्यक्रम इकडे आयोजित केला गेलेला आहे आणि I have to से की खूप मोठ्या प्रमाणात महिलांनी प्रतिसाद दिलेला आहे या सगळ्या गोष्टींना आणि या कार्यक्रमाला. आणि इकडे मोठ्या प्रमाणात बक्षिसं दिली जात आहेत. बायका स्वतःहून आज इकडे उपस्थित झाल्या आहेत, वेळात वेळ काढून इकडे आल्या आहेत. तर खूप छान वाटतं हा उत्साह बघून. त्यांच्यामुळे एक वेगळी एनर्जी, वेगळी ऊर्जा आज मी घरी घेऊन जाणार आहे उद्यापासून काम करताना, की एवढं घरचं पूर्ण सगळं सांभाळून त्या आज इथे आल्या आहेत, स्वतःसाठी वेळ देत आहेत.
आणि अस्मिता सुर्वे या दोन्ही कलाकारांच्या ठिकाणी आगमन होत आहे.
आणि या सगळ्याचं क्रेडिट मला असं वाटतं आयोजक जे देशमुख कपल आहे त्यांना जातं आणि मला इथे बोलवलं त्यासाठी सुद्धा त्यांना खूप खूप thank you की तुमच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी तुम्ही एक संधी दिलीत मला आणि मी इथे येऊ शकले, तर खूप खूप thank you आणि तुमच्या पुढच्या पूर्ण प्रवासासाठी ऑल the best.
विनंती राहील की आपण लगेचच आमच्या रंगमंचावरती यायचं आहे.
यानंतर आपण ज्या ज्या त्यांच्या मालिका बघतात त्यांच्यासाठी तर अगदी खास आनंदाची पर्वणी असणार आहे.
अरे, खूपच छान आहे, कमाल आहे सगळं. भरपूर इव्हेंटला जात असतो खरं तर, पण वांगणीसारख्या प्लेसमध्ये
जेव्हा त्यांच्या तोंडातून तुमच्यासाठी शुभेच्छा बाहेर पडतील किंवा त्या जेव्हा तुमच्याशी संवाद साधतील तेव्हा ही गोष्ट त्यांच्यासाठी खूप आनंदाची असणार आहे.
एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं नियोजन होणं हीच एक खूप चांगली गोष्ट आहे मला वाटतं.
सो मी डेफिनेटली विदिशाजी आपणास या ठिकाणी आमंत्रित करू इच्छिते.
आणि गायत्री मॅम असतील किंवा विराज सर असतील, त्यांनी एवढं छान नियोजन केलं आहे ना, त्यामुळे खरं तर आमच्यासारख्या कलाकारांना यायला पण खूप छान वाटतं.
जरा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे विदिशाजींसाठी. आणि सगळ्यांनी प्लीज एकदा छान असं जाग्यावरती बसा. मला तुम्हाला विचारायला आवडेल, एवढा गोड सोहळा या ठिकाणी सन्मान सोहळा महिलांचा पार पडत असताना विराजदादा आणि गायत्रीताई यांच्या संकल्पनेतून आणि खरं तर ज्यांच्या मार्गदर्शनातून हा सोहळा पार पडतोय असे सन्माननीय आमदार साहेब, तर तुमचा त्यांच्याशी संवाद झाला.
आणि एवढ्या संख्येने उपस्थिती आहे बायकांची. सो हे महिला दिनानिमित्त असू देत किंवा वारंवार हे कार्यक्रम होत राहिले पाहिजेत आणि होतीलच ऑब्व्हियसली. सो खूप छान वाटतंय आणि महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम आता येत आहेत.
जनमानसातला नेता असं म्हणायला हरकत नाही, कारण अगदी मी खूप दिवसापूर्वी एक कार्यक्रम केला होता, तरी सुद्धा त्यांनी एका निवेदिकेला सुद्धा लक्षात ठेवून कौतुक केलं, तर ही खूप मोठी गोष्ट असते एखाद्या कलाकारासाठी.
इतक्या सातत्याने लोक महिलांसाठी काही ना काही करू पाहत आहे. सो हे बघूनच खूप छान वाटतंय. आणि अगेन आम्ही एक चेहरा असतो, लोकांना खूप आवडत असतो आणि त्यांना भेटण्याची संधी मिळते फायनली अशा इव्हेंट्समधून.
तर ही सगळी जनसामान्यातले नेते आणि खऱ्या अर्थाने ज्यांचं नेतृत्व उभारीला येते असे विराजदादा आणि गायत्रीताई यांच्याविषयी काय सांगाल?
सो त्यांना भेटायला मिळालं, खूप छान वाटतंय. असंच सातत्याने हे नियोजन होत राहावं आणि खूप छान आयोजन केलं आहे खरं तर. सो खरं तर देशमुख सरांचे आणि आमच्या दोघांचे आभार मी मानते, कारण इतका छान कार्यक्रम आम्हाला बघायला मिळाला.
त्यांना मला खरंच मनापासून thank you म्हणायचं आहे की त्यांनी इथे मला आमंत्रित केलं आणि मला इथे बोलवलं आणि
So thank you so much.
प्रतिनिधी Hrishikesh Rokade, Lokpalak news, Vangani.